एका छोट्याशा चुकीमुळे नासाला $125 मिलियन डॉलरचा लॉस झाला. त्याचं काय झालं, 1999मध्ये नासाने एक मिशन लॉन्च केलं, ज्याचं नाव होतं मार्स क्लायमेट ऑर्बिटर, ज्याच्यामध्ये एक स्पेस क्राफ्ट क्रिएट केलं, ज्याचं मेन उद्दिष्ट हे होतं की मंगळ ग्रहाच्या कक्षेभोवती वातावरणाचा अभ्यास करायचा आणि वेगवेगळे जर मिशन्स होत असतील आपले पुढं तर त्यांना सपोर्ट करायचा. सगळं काही नीट होतं, लॉन्च पण चांगलं झालं. बट जसं त्या यानाने मंगळ ग्रहाच्या कक्षेमध्ये एंटर केलं, त्याचा संपर्क तुटला आणि ते लॉस्ट झालं. आता शास्त्रज्ञांनी विचार केला, यार असं का झालं असेल? त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की फक्त आणि फक्त युनिटच्या डिफरन्समुळे नासाला एवढा मोठा लॉस झाला आहे. जसं की आपल्याला माहिती, नासामध्ये वेगवेगळ्या टीम काम करतात. त्यातल्या एका टीमने जे युनिट वापरले होते ते होते पाऊंड फोर्स सेकंड्स, जे की एक इम्पिरियल इंग्लिश युनिट आहे. आणि हे कॅल्क्युलेशन जे सॉफ्टवेअरकडे दिले गेले, त्यांनी जे युनिट वापरलं होतं ते न्यूटन सेकंड्समध्ये होतं. 1 pound force seconds is equal to 4.5 newton second. आणि या कन्व्हर्जनच्या डिफरन्समुळेच खूप मोठा गॅप क्रिएट झाला आणि ज्या ऑर्बिटमध्ये ते फिरणार होतं त्या ऑर्बिटपासून ते भटकलं आणि अशा पद्धतीने नासाला $125 मिलियन डॉलरचा लॉस सहन करावा लागला. कधी कधी मोठ्या मोठ्या फेल्युअर्स मागे सुद्धा छोट्या छोट्या चुका लपलेल्या असतात.